परभणी शहरातील आझम कॉलनी दरगाह रोड येथील सर्वे नंबर 581/2A 2B मधील भूखंड बेलदार समाजाच्या समाज मंदिरासाठी राखीव असून सदर भूखंडावर अनधिकृतरित्या बांधकाम करण्यात येत असल्यानं हे बांधकाम तात्काळ हटवावे अशी मागणी राज बेलदार समाजाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त साहेब यांना निवेदनाद्वारे दिनांक 7 जुलै रोजी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की 6 नोव्हेंबर 1998 रोजी तत्कालीन नगर परिषद परभणीनं सर्वे नंबर 581/2A 2B हा भूखंड बेलदार समाज मंदिर बांधण्यासाठी तत्कालीन ठराव क्रमांक 20 नुसार राखीव ठेवलेला आहे. मात्र सदर जागेवर अलीकडे काही जणांनी अनधिकृतरित्या धार्मिक स्थळ बांधण्याचे प्रयत्न सुरू केले असून यामुळे दोन समाजात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिकेनं सदर भूखंडावरील अतिक्रमण त्वरित हटवावे आणि राज बेलदार समाजाला समाज मंदिर बांधण्यासाठी जागा ताब्यात द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. परिसरातील काही रहिवाशांनी देखील या जागेवर अतिक्रमण केले असून हे अतिक्रमणही हटवावे, सदर ठिकाणी तार फेन्सिंग करून जागा सुरक्षित ठेवावी आणि कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी महानगरपालिकेनं योग्य ती कारवाई तातडीनं करावी. जर योग्य तो निर्णय न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील राजबेलदार समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी राजबेलदार संघटनेचे राज्य अध्यक्ष सय्यद अब्रार इलाही राज, अब्दुल्ला राज, बळीराम अरगडे, शेख वसीम, सय्यद गाजी जावेद, शेख करीम, शेख फयाज यांच्यासह मोठ्या संख्येनं राजबेलदार समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद विखार इलाही, परभणी.